नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण काय बघत आहोत तर आधुनिक भारताचा इतिहास कोणाच्या पुस्तकातून, तर आदरणीय वरद देशपांडे सरांचं हे पुस्तक आहे. त्याच्यातून आपण माइंड मॅपच्या फॉर्मॅटमध्ये हे पुस्तक कंप्लीट करत आहोत. ठीक आहे, याच्यापूर्वी काय काय घेतलं आहे तर रॉबर्ट क्लाइव्ह आपण कंप्लीट केलेला आहे. त्याच्यानंतर लॉर्ड वेन्सिटार्ट हे एक कंप्लीट झालेले आहे, गव्हर्नर बंगालचे. आणि सगळ्यात पहिला व्हिडिओ होता जो राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन होतं त्याच्यावर तो व्हिडिओ होता. राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशनं पण स्टेप बाय स्टेप घेणार आहे, पण आधी ह्या गोष्टी कंप्लीट करून घेऊ, मग पुढे जाऊया. ठीक आहे, तर आजचं स्टा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी बघा मला काय सांगायचं आहे. हे बघा, आपण काय बघतोय, बंगालचे गव्हर्नर बघत आहोत. ठीक आहे, सगळ्यात पहिलं आपण काय बघितलं, पहिला गव्हर्नर बंगालचा कोण, रॉबर्ट क्लाइव्ह. हां, त्याच्यानंतर कोण आलं, लॉर्ड हॉलवेल आला. त्याच्यानंतर लॉर्ड वेन्सिस्टा वेन्सी टार्ट आला. रॉबर्ट क्लाइव्ह आपण पाहिला, लॉर्ड वेन्सी टार्ट पाहिला, त्याच्यानंतर रॉबर्ट क्लाइव्ह पुन्हा आला, त्याच्यानंतर व्हेरलस्ट आला, त्याच्यानंतर लॉर्ड जॉन कार्टियर आला आणि त्याच्यानंतर जो आला तो वॉरन हेस्टिंग आला. आता इथे बघा, बंगालच्या गव्हर्नरमध्ये इथे शेवटी जे दिलं आहे वॉरन हेस्टिंग दिला आहे, कार्यकाळ सतराशे बहात्तर ते सतराशे चौऱ्याहत्तर दिसतंय वॉरन हेस्टिंग. आणि त्याचाच कार्यकाळ पुढे कंटिन्यू झाला आहे सतराशे चौऱ्याहत्तर ते सतराशे पंच्याऐंशी. पण पद काय आहे, बंगालचं गव्हर्नर जनरल. म्हणजे तो आधी बंगालचा गव्हर्नर होता आणि त्याच्यानंतर त्याचंच कन्व्हर्जन कशात झालं, बंगालचं गव्हर्नर जनरल, पहिला गव्हर्नर जनरल बंगालचा. ठीक आहे, तसंच सगळ्या गोष्टी की म्हणजे बंगालचा शेवटचा गव्हर्नर जनरल कोण आणि पुढे त्याचंच पद बदलून भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण, अशा गोष्टीचा एक छोटासा व्हिडिओ मी आणणार आहे. पुन्हा व्हॉइसरॉयच्या बाबतीतही तसंच आहे. ठीक आहे, शेवटचा व्हॉइसरॉय कोण, म्हणजे भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल कोण, त्याचंच पद बदलतं आणि भारताचा व्हॉइसरॉय तो बनतो. नंतर शेवटचा व्हॉइसरॉय कोण, तर ह्या सगळ्या गोष्टी कोणत्या कोणत्या कायद्याने कोणती कोणती पदं बदलली आहेत याचा एक शॉर्ट फॉर्मॅटमध्ये मी व्हिडिओ घेऊन येईल, म्हणजे तुम्हाला समजायला अजून जास्त सोपं जाईल. ठीक आहे, तर आज आपण बघूया वॉरन हेस्टिंग. तर सुरुवात करूया. बघा काय बघायचं आहे, त्याच्या काळात कोणकोणत्या घटना घडल्या आणि त्याने कोणकोणत्या सुधारणा केल्या, त्याने कोणत्या कोणत्या गोष्टी लागू केल्या किंवा चेंज केल्या राबो रॉबर्ट क्लाइव्हच्या, हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर बघा, वॉरन हेस्टिंग सतराशे बहात्तर ते सतराशे पंच्याऐंशी सलग कार्यकाल दिला आहे. ठीक आहे, तर बघा, वॉरन हेस्टिंग्ज हा इंडिया कंपनीच्या सेवेत प्रथम रायटर, नंतर कासिम बाजाराचा रेसिडेंट व नंतर कलकत्ता मद्रास काउन्सिलचा सदस्य म्हणून होता. नीट बघून घ्या. वॉरन हेस्टिंग्ज काय, ईस्ट इंडिया कंपनीच्या सेवेत प्रथम तो रायटर होता, नंतर कासिम बारा बाजाराचा रेसिडेंट होता आणि नंतर कलकत्ता आणि मद्रास काउन्सिलचा सदस्य होता. कलकत्ता आणि मद्रास काउन्सिलचा. याच्या कार्यकाळात इंग्लंडचे अमेरिकेशी युद्ध सुरू झाले सुरू असल्याने त्याला त्याच्या मायदेशी पाठिंबा मिळाला नाही. ठीक आहे. आता ही झाली त्याची पार्श्वभूमी. आता न्यायालयीन सुधारणा बघू. बघा, बावीस ऑक्टोबर सतराशे चौऱ्याहत्तर रोजी सर्वप्रथम कलकत्ता येथे सुप्रीम कोर्टाची स्थापना केली. बावीस ऑक्टोबर सतराशे चौऱ्याहत्तर. आता याच्यात बावीस ऑक्टोबर लक्ष लक्षात राहत नसेल तर ॲटलिस्ट सतराशे चौऱ्याहत्तर हे तरी लक्षात ठेवा. सर्वप्रथम कलकत्ता येथे सुप्रीम कोर्टाची स्थापना केली, हे खूप वेळा विचारलेलं आहे. हिंदू व मुस्लिम कायद्यांचे संहतीकरण करून घेण्याचे काही प्रयत्नही केले. दिवाणी दिवाणी न्यायालयास फौजदारी अधिकारही बहाल केले. महत्त्वाचं आहे, दिवाणी न्यायालयास फौजदारी अधिकारही बहाल केले. न्यायव्यवस्थेला नवीन रूप दिले. ठीक आहे. बघा, न्यायव्यवस्थेला नवीन रूप दिले. आता हे जे आहे ना, हा जो क्रम हा नीट लक्षात ठेवा. नंतर याच्यावर पण एक छोटा व्हिडिओ घेऊन येईल की किती रुपयांपर्यंतचे खटले कुठे कुठे चालवले जायचे. ठीक आहे, सगळं एका व्हिडिओमध्ये नको. न्यायव्यवस्थेला नवीन रूप दिले. मुन्सिफ कोर्ट, त्याच्यावरती रजिस्ट्रार कोर्ट, त्याच्यावरती जिल्हा कोर्ट, त्याच्यावरती चार प्रांतीय कोर्ट आणि सगळ्यात वरती दिवाणी व फौजदारी कोर्ट. ठीक आहे, ही हायरार्की लक्षात ठेवा. मुन्सिफ कोर्ट, रजिस्ट्रार कोर्ट, जिल्हा कोर्ट, चार प्रांतीय कोर्ट आणि सगळ्यात वरती सदर दिवाणी व सदर फौजदारी कोर्ट. ठीक आहे. एक्झिक्युटिव्ह काउन्सिलची स्थापना हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक्झिक्युटिव्ह काउन्सिलची स्थापना. ठीक आहे. भारतात आधुनिक न्यायव्यवस्था स्थापन करण्याचे श्रेय कोणाला जातं? तर हेस्टिंगला जातं. पुढे आता बघूया प्रशासकीय सुधारणा. प्रशासकीय सुधारणामध्ये बघा, क्लाइव्हने सतराशे पासष्टमध्ये सुरू केलेली दुहेरी शासन व्यवस्था समाप्त करून सतराशे बहात्तरमध्ये बंगाल, बिहार, ओरिसाचे भूमिकर प्रशासन व तत्संबंधीचे सर्व खटले सरळ आपल्या वर्चस्वाखाली आणले. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, जी क्लाइव्हने त्याचा दुसरा कार्य कार्यकाळ होता त्याच्यात सतराशे पासष्टमध्ये जी दुहेरी शासन व्यवस्था लावली होती ती समाप्त केली आणि सतराशे बहात्तरमध्ये बंगाल, बिहार आणि ओरिसाचे भूमिकर प्रशासन व तत्संबंधीचे सर्व खटले सरळ आपल्या वर्चस्वाखाली त्याने आणले. कलेक्टर या अधिकाऱ्याच्या नेमणुकीला सुरुवात केली. नंतर कलेक्टरला हलवून त्या जागी भारतीय दिवाण नियुक्त केले. बघा, कलेक्टरच्या नेमणुकीला सुरुवात केली त्याने, नंतर कलेक्टरला हलवून काय आणलं, त्याच्या जागी भारतीय दिवाण नियुक्त केले, हे पण लक्षात ठेवा. इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तर साली कलकत्ता येथे आणि सतराशे शहाऐंशी साली मद्रास येथे जनरल पोस्ट ऑफिसची स्थापना केली. बघा किती महत्त्वाचं आहे. जी पी ओची स्टार्ट कुठे, म्हणजे कोणाच्या काळात किंवा कोणी केली? वॉरन हेस्टिंग्ज. सतराशे चौऱ्याहत्तर साली सर्वप्रथम कलकत्ता येथे आणि सतराशे शहा शहाऐंशी सेवन्टीन सेवन्टी फोर आणि सेवन्टीन एटी सिक्स आधी कलकत्ता मग मद्रास जी पी ओची स्थापना. इसवी सन सतराशे एक्क्याऐंशी साली याने पुन्हा कलेक्टरची नियुक्ती केली, परंतु आता मात्र त्याचे दिवाणी खटल्याचे सुनावणीचे हक्क काढून घेण्यात आले. खूप महत्त्वाचं आहे. असं स्टेटमेंट विचारलं की कलेक्टर या पदाची नेमणुकीला सुरुवात हेस्टिंगने केली, मग त्याने ते पद म्हणजे कलेक्टरला हलवल्यानंतर भारतीय दिवाण नियुक्त केले, नंतर पुन्हा कलेक्टरची नियुक्ती केली, पण त्याचे दिवाणी खटल्याचे सुनावणी हक्क काढून घेण्यात आले. या सगळ्या गोष्टी घटनाक्रम महत्त्वाचा आहे. ठीक आहे. पुढे कर वसुली करण्यासाठी अमील या पदाची सुरुवात केली होती, जो भारतीय व्यक्ती असेल. ठीक आहे. अमील पदाची विचारू शकता, अमीलचं काम काय असेल तर कर वसूल करण्याचं. ठीक आहे. या पदाची सुरुवात केली होती आणि तो कोण होता? भारतीय व्यक्ती असत. राजस्व मंडळाची स्थापना केली, महत्त्वाचं आहे. जमीन महसुलाचा कमाल दर हा उत्पन्नाच्या दहा छेद अकरा म्हणजे एटी नाईन पर्सेंट असा ठरविण्यात आला. ठेकेदारांना मालाच्या खरेदी विक्रीसाठी कमिशन एजंट या पदाची सुरुवात केली. ठेकेदारांना मालाच्या खरेदी विक्रीसाठी कमिशन एजंट या पदाची सुरुवात केली. ठीक आहे. आता बघा महसूल पद्धत. कंपनीला महसूल वसुलीचे अधिकार मिळाल्यानंतर महसूल वसुलीचे कार्य कंपनीने नायब दिवाणाकडे दिले. ठीक आहे. कंपनीला महसूल वसुलीचे अधिकार मिळाल्यानंतर महसूल वसुलीचे कार्य कंपनीने कोणाकडे दिले? नायब दिवाणाकडे दिले. यामध्ये भ्रष्टाचार दिल्या दिसल्यानंतर हेस्टिंगने हे बंद करून महसूल समितीची स्थापना केली. महसूल समितीची स्थापना कोणी केली? वॉरन हेस्टिंगने केली. अखेर महसूल समिती देखील अकार्यक्षम ठरल्यानंतर स्वतंत्र महसूल मंडळ स्थापन करण्यात आले. म्हणून महसूल पद्धतीवर प्रश्न विचारला तर ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला इन डिटेल माहिती पाहिजे. पुढे शैक्षणिक सुधारणा.
शैक्षणिक सुधारणामध्ये बघा, संस्कृतमधील हिंदू कायद्यांचे भाषांतर कोड ऑफ जेंटू लॉज या नावाने इंग्रजीत प्रकाशित केले. आता कोड ऑफ जेंटू लॉज विचारलं तर माहिती पाहिजे की नेमकं काय आहे ते. संस्कृतमधील हिंदू कायद्याचे भाषांतर कोणत्या नावाने केले, तर या नावाने केले. संस्कृतमधील मी ना रात्री म्हणजे आता किती रात्रीचे किंवा पहाटेचे म्हणता येईल, तीन वाजले, तीन वाजून नऊ मिनटं झाले तेव्हा हा व्हिडिओ रेकॉर्ड करते आहे. आणि मागे ना खूप जोरजोरात कुत्रे भुंकतायत, तर तेवढा आवाज फक्त ॲडजस्ट करा. मी खिडक्या लावल्या आहेत पण तरी येऊ शकतो तुम्हाला आवाज, ठीक आहे. होतील, कमी होईल त्यांचा आवाज थोड्या वेळाने. तर आपण काय बघत होतो, संस्कृतमधील हिंदू कायद्याचे भाषांतर कोड ऑफ जेंटू लॉज या नावाने इंग्रजीत केले. मुस्लिम कायदा तसेच फारसी व अरबी भाषेच्या अध्ययनासाठी कलकत्ता येथे मदरसाची स्थापना केली. ठीक आहे. मुस्लिम कायदा तसेच फारसी व अरबी भाषेच्या अध्ययनासाठी कलकत्ता येथे मदरसाची स्थापना. भारतीय साहित्य विद साहित्य विद्येला संरक्षण दिले. प्राचीन म्हणायचं, प्राचीन भारतीय साहित्य विविधतेला संरक्षण दिले. ठीक आहे. आता पुढे बघूया वॉरन हेस्टिंग्ज. आता घटनात्मक सुधारणा बघा काय काय केल्या की सतराशे त्र्याहत्तरचा नियामक कायदा, रेग्युलेटिंग ॲक्ट. आपल्याला हे सगळे काय ॲक्ट बघायचे आहे जे महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट, सतराशे एक्क्याऐंशीचा संशोधनात्मक कायदा, पीटचा भारत कायदा, सतराशे चौऱ्याऐंशी हिंदू व मुस्लिम कायद्यांना लिखित रूप देण्याचा प्रयत्न. ठीक आहे. हे तिन्ही गोष्टी नीट लक्षात ठेवा. नियामक कायदा, सतराशे एक्क्याऐंशीचा संशोधनात्मक कायदा, पीटचा भारत कायदा, सतराशे चौऱ्याऐंशी हिंदू मुस्लिम कायद्यांना लिखित रूप देण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे. आता पुढे बघा, युद्ध व बंडे. युद्ध कोणते कोणते झाले त्याच्या कार्यकाळात बघा, सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी पहिले इंग्रज युद्ध, पहिले इंग्रज मराठा युद्ध, विजेते पूर्वी मराठा नंतर इंग्रज. तह कोणते होते? सुरत तह, पुरंदर तह, वडगाव तह, सालबाईचा तह. आता मला तुम्हाला काय दाखवायचं आहे की हे आहे टेलिग्राम चॅनल, त्याच्यावर मी सगळ्या पूर्वी जे मी व्हिडिओ बनवले आहे ट्रिक्सच्या स्वरूपात त्याचे व्हिडिओ किंवा लिंक किंवा प्लेलिस्ट शेअर केलेले आहेत. बघा मला कशासाठी दाखवते मी ही, इथे दिसतंय तुम्हाला मराठा इंग्रज युद्ध, मराठा इंग्रज मराठा युद्ध तह ट्रिक्स. तर जे तीन मराठा इंग्रज युद्ध झाले आहेत ते मी हे बघा, त्या प्लेलिस्टवर मी क्लिक केलं तर पहिले इंग्रज मराठा युद्ध, दुसरे आणि तिसरे, तर याच्या ट्रिक्स मी बनवलेल्या आहेत. ज्यांना इच्छा असेल ते जाऊन तिथे बघू शकतात. म्हणजे मग कोणत्या युद्धाच्या वेळेस कोणती तह झालेला आहे हे त्याच्यात देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ठीक आहे. एक तर तुम्ही डायरेक्ट यूट्यूबला प्लेलिस्टला जाऊन सर्च करू शकता किंवा मी आत्ता जसं तुम्हाला टेलिग्राम चॅनलला दाखवलं त्यानुसार पण तुम्ही जाऊन तिथे बघू शकतात. ठीक आहे, तिकडे पण तुम्हाला ती लिंक भेटून जाईल. मी सारखं सारखं तिथे शेअर करत असते जेणेकरून तुम्हाला सापडायला सोपं जावं. ठीक आहे, आता पुढे बघूया. सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी पहिले इंग्रज युद्ध, पहिले इंग्रज मराठा युद्ध, विजेते पूर्वी मराठा नंतर इंग्रज. तह कोणते? सुरत तह, पुरंदर तह, वडगाव तह, सालबाईचा तह. सतराशे ऐंशी ते सतराशे चौऱ्याऐंशी हैदरसोबतचे दुसरे युद्ध. ठीक आहे, परिणती मंगलोरचा तह यानुसार युद्ध समाप्त. नंतर सतराशे शहात्तर आणि सतराशे ऐंशी फकीरांचे बंड, नेतृत्व मजनून शहा चिराग अली, मुख्य ठिकाण उत्तर बंगाल, नेपाळमधील तराईचा प्रदेश. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. आता जरी हे सगळं एका वेळेस लक्षात राहत नसेल, पण जसं आपण सारखा सारखा अभ्यास करतो किंवा गव्हर्नर जनरल सगळे बघून झाले की त्यांचा कार्यकाळ हळूहळू आपल्या लक्षात राहायला लागतो. त्याच्यानंतर युद्धांचे का आपल्याला कार्य म्हणजे कालावधी लक्षात राहायला लागतं हळूहळू. मग ते ते त्या घटना एकमेकांशी कोरिलेट करूनसुद्धा आपण उत्तर टिक करू शकतो. फॉर एक्झाम्पल, वॉरन हेस्टिंगचा कार्यकाळ किती मोठा आहे बघा, सतराशे बहात्तर ते सतराशे पंच्याऐंशीचा त्याचा वॉरन हेस्टिंगचा कार्यकाळ आहे. बऱ्याच सुधारणा पण त्याने केल्या आहेत. ठीक आहे, तर मग हे एकदा पाठ झालं की मग पुढे समजा पेपरला असं विचारलं सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी किंवा सालही नाही दिलं, पहिले इंग्रज मराठा युद्ध कोणाच्या काळात झाले, तर ॲटलिस्ट ते आपल्याला माहिती असतं ना. पहिले इंग्रज मराठा युद्धाचा काळ माहिती असतो सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी, मग आपण तिथे तेवढं कोरिलेट करून उत्तर लिहू शकतो. एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. पुढे बघा, आर्थिक सुधारणा. कलकत्ता येथे सरकारी टाकसाळ सुरू केली. भारतात प्रथमच व्यापारी बँका सुरू केल्या. ठिकठिकाणचे जकात नाके बंद करून महत्त्वाचे नाके सुरू ठेवले. वरिष्ठ पदावरील व्यक्तींचे पगार वाढवले, मात्र तोही भ्रष्टाचार कमी करू शकला नाही. बघा, त्याला वाटलं ॲटलिस्ट वरिष्ठ पदावरील व्यक्तींचे पगार वाढवले तर भ्रष्टाचार कमी होईल, पण भ्रष्टाचार कमी करू शकला नाही. विवाह कर बंद केले. याच्या काळात कंपनीला मीठ बनवण्याचे अधिकार बहाल करण्यात आले. कंपनी अधिकाऱ्यांच्या खाजगी व्यापार व भेटी स्वीकारणे यावरही याने बंदी घातली. चांगली चांगली सुधारणा होती बघा, कंपनी अधिकाऱ्यांच्या खाजगी व्यापार व भेटी स्वीकारणे यावरही त्याने बंदी घातली.
पुढे भारतात गाजलेले प्रकरण बघा, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. नंदकुमार प्रकरण, चेतसिंह प्र बघा भारतात गाजलेले प्रकरण कोणते आहेत? नंदकुमार प्रकरण, चेतसिंह प्रकरण आणि अवध बेगम प्रकरण. ठीक आहे, महत्त्वाचे हे सगळे प्रकरण आहेत. पुढे मदतनीस चार काउन्सिल सदस्य यांची नावं विचारल्या गेली आहेत, नीट पाठ करा. बारवेल, क्लेव्हरिंग, फिलिप फ्रान्सिस आणि मॉन्सन. बारवेल, केव क्लेव्हरिंग, फिलिप फ्रान्सिस आणि मॉन्सन याच्या जागी नंतर नवीन सदस्य एडवर्ड व्हीलर हा आला. ठीक आहे, आता पुढे इतरमध्ये बघा की इसवी सन सतराशे बहात्तर मराठ्यांच्या दुर्दैव मराठ्यांच्या दुर्दैवाने त्यांचा शूर व कर्तब्बा कर्तबगार पेशवा माधवराव क कालवश झाला व आता मराठा सत्ता हळूहळू लयाला जाऊ लागली. सतराशे बहात्तर अहमदशहा अब्दालीचा मृत्यू झाला. सतराशे अठ्ठ्याहत्तर हॉल्डेडने संस्कृत व्याकरण प्रकाशित केले, हॉल्डेडने. सतराशे अठ्ठ्याहत्तर विलियम जॉन्सने एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना केली. कोणी केली? विलियम जॉन्सने एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना केली. सतराशे ऐंशी the Bengal gazette किंवा कॅलकत्ता जनरल ॲडव्हायझर हे भारतातील पहिले वृत्तपत्र जेम्स ऑगस्ट हिक्की याने प्रकाशित केले. सतराशे ऐंशी तारीख इसवी सन पण लक्षात ठेवा. The Bengal gazette त्याचंच ऑब्लिक करून नाव कॅलकत्ता जनरल ॲडव्हायझर हे भारतातील पहिलं वृत्तपत्र जेम्स ऑगस्ट हिक्की याने प्रकाशित केले. नोव्हेंबर सतराशे ऐंशीमध्ये भारतातील दुसरे वृत्तपत्र the Indian Gazette H O B Massing याने सुरू केले. पुढे फेब्रुवारी सतराशे चौऱ्याऐंशी सरकारी छताखाली the Calcutta gazette हे वृत्तपत्र सुरू. फेब्रुवारी सतराशे चौऱ्याऐंशी सरकारी छताखाली the Calcutta gazette हे वृत्तपत्र सुरू. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण वॉरन हेस्टिंग्ज इन डिटेल बघितलं आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिसला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.